उन्हाळा सुरू झाला ना की उन्हाळी पदार्थ बनवण्याची गडबड चालू असते. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खपली गव्हाच्या कुरडया कशा बनवतात ते पाहूया. खरे पाहिले तर हे खपली गहू आजकाल दुर्मिळच होत चाललेले आहेत, पण या खपली गव्हाची खीर किंवा खपली गव्हाच्या कुरडया जर आपण बनवल्या ना तर खूप छान होतात. आता या खपली गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी खपली गहू छान धुवून घ्यायचे आणि मस्त आता एक दिवस आपल्याला पाणी घालून भिजत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी 2 ते 3 वेळा पाणी घालून छान गहू धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा पाणी घालून आणखी एक दिवसासाठी ह्या गव्हांना झाकून ठेवायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता 2 दिवसानंतर गहू छान भिजलेले आहेत. खपली गहू असल्यामुळे हे लगेचच भिजतात आणि चीक काढण्यासाठी लगेच तयार होतात. आता या खपली गव्हांचा चीक काढून घेऊया. त्यासाठी मिक्सरमध्ये थोडे थोडे गहू घालून घेऊया. गव्हाबरोबर थोडे पाणी घातले ना की चीक व्यवस्थित निघतो. आता हे गव्हाचं मिश्रण एका चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे चोथा वरती राहील आणि चीक व्यवस्थित चाळणीतून खाली गाळला जाईल. आता हा जो चोथा आहे तो पुन्हा त्याच भांड्यामध्ये काढून त्याच्यामध्ये 2 ते 3 तांबे पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा चमच्याने हलवायचा आहे आणि हा चीक पुन्हा एकदा गाळून घ्यायचा आहे. आता हा एकदा चीक गाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा हा जो चोथा आहे त्यामध्ये पुन्हा पाणी घालून तिसऱ्यांदा आपण ह्या चोथ्याला धुवून घेणार आहोत, म्हणजे यातला चीक पूर्णपणे आपल्याला मिळून जाईल. बऱ्यापैकी चोथा क्लिअर दिसत आहे, म्हणजे आता याच्यामध्ये थोडा चीक असेल तरीही आता आपण ह्या चोथ्याला पुन्हा एकदा पाणी घालून एकदा हलवून घेऊया आणि पुन्हा एकदा गाळून घेऊया. अशा प्रकारे आपण 3 वेळा हा चीक काढून झालेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता हा 1 नंबरला आपण चीक काढला होता, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा हा काढला होता आणि हा तिसऱ्यांदा काढलेला चीक आहे. आता हे तिन्ही चीक आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं चोथा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे, म्हणजे चीक आपल्याला पूर्णपणे मिळतो. आता हा चीक एका भांड्यामध्ये मी शिफ्ट केलेला आहे आणि आता त्याच्यातून थोडीशी तुरटी फिरून घ्यायची आहे. चीक रात्रभरासाठी झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्याबरोबर यावर निवळलेलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. पाणी काढत असताना हळूवार हाताने पाणी काढायचं आहे, म्हणजे खालील चीक ढवळणार नाही. निवळलेलं सर्व पाणी एकदा काढून झाल्यानंतर चीक व्यवस्थित पळीने एकसारखा करून घ्यायचा आहे, कारण हा चीक खूप चिकट असल्यामुळे तळाला चिकटून बसलेला असतो. आधी हा चीक आपण एकसारखा करून घ्यायचा आणि नंतर एखाद्या भांड्याने आपण त्याला मोजून घ्यायचा. चीक मोजण्याचं कारण म्हणजे जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला तिकडे पाणी उकळायला ठेवायचं असते, कारण थोडे जरी पाणी जास्त झाले तर मिश्रण पातळ होऊ शकतं आणि मग कुरडया व्यवस्थित येणार नाहीत. आता इकडे मध्यम गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये चिका इतकेच मी पाणी घालत आहे. आता चीक आपला 1.75 तांबे होता तर 1.75 तांबेच मी पाणी घातलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चीक घालून घ्यायचा आहे आणि भराभर हलवून घ्यायचा आहे, कारण चीक घातल्यानंतर लगेचच गुठळ्या बनायला लागतात. तर एकसारखं हलवल्यामुळं अजिबात गुठळी तयार होत नाही.
हे कुरडयांचं मिश्रण ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचं आहे. हे कुरडयांचं मिश्रण एकदा छान शिजले ना की कुरडया अजिबात बिघडत नाहीत. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, अजिबात हाय फ्लेम करायची नाही, म्हणजे पीठ छान शिजेल. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात पिठामध्ये कुठेही तुम्हाला गुठळी दिसत नाही, एकसारखं पीठ छान शिजलेलं आहे. 10 मिनिटे मध्यम गॅसवर हे पीठ मी शिजवत आहे आणि पीठही छान शिजत आलेले आहे. कुरडयांचं पीठ छान शिजेपर्यंत अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा युनिक रेसिपी पाहायला मिळतील. आता हे पीठ वाफवून घ्यायचं आहे, तर त्याआधी करपू नये म्हणून चिकाचे भांडे खंगाळून मधोमध थोडं पाणी घालून घेऊया. आता झाकण ठेवून 5 मिनिटं या पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे आणि 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रणही छान शिजलेलं आहे आणि आता कुरडया घालण्यासाठी हे पीठ तयार आहे. पीठ छान ट्रान्सपरंट झालेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे, जेणेकरून पीठ थंडही होणार नाही आणि करपणारही नाही. आता हे शिजलेले पीठ गरम गरमच आपण शेवग्यामध्ये घालणार आहोत. शेवगा पिठाने भरून घेतला ना की पुन्हा हे पीठ झाकून ठेवायचं आहे. तुम्ही एकट्या जरी असला तरी अशा पद्धतीने गव्हाच्या कुरडया करू शकता. कोणताही पदार्थ असो, पूर्ण कॉन्फिडन्सने केला ना की तो पदार्थ खूप छान होतो. पाहिलं किती सोप्या आहेत ह्या कुरडया आणि किती सहजपणे करता येत आहेत. तर तुम्ही पण अशाच सोप्या पद्धतीने कुरडया करून पहा. आणि ह्या खपली गव्हाच्या कुरडया तळल्यानंतर तर दुप्पट तिप्पट होतात आणि खूपच खुसखुशीत होतात. सुरुवातीला पांढऱ्या कुरडया करून घेतल्या. आता एका बाउलमध्ये थोडंसं पीठ घेऊन त्याच्यामध्ये हिरवा रंग मिक्स केला आणि आता हिरव्या रंगाच्या कुरडया करून घेऊया. तुमच्यापैकी कोणाकोणाला हे कुरडयांचं पीठ खायला आवडते हे मला कमेंट करून सांगा. मला तर हे कुरडयांचं पीठ खायला खूप आवडते. अशाच पद्धतीने तुम्ही साध्या गव्हाच्या सुद्धा कुरडया करू शकता. तर तुम्ही साधे गहू 3 दिवस भिजत घालायचे आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही चीक काढायचा आणि चौथ्या दिवशी याच्या कुरडया घालायच्या. साध्या गव्हाच्या कुरडया सुद्धा छान होतात. गहू कोणताही असो, फक्त या गव्हाचा चीक काढणेच हे एक मोठं व्याप असते. त्यामुळे काही ठिकाणी रव्याच्या कुरडया सुद्धा केल्या जातात. आणि या कुरडया पुरणपोळीच्या जेवणासोबत तर खूप छान लागतात. स्पेशली सणासुदीला महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि या पुरणपोळीच्या जेवणामध्ये कुरडईचा एक खास मान असतो. तसे पाहिले तर कुरडया खूपच पौष्टिक असतात आणि या पौष्टिकतेमुळेच असे पदार्थ आपल्या पूर्वजांनी आपल्याला करायला शिकवलेत. असे रंगीबेरंगी पदार्थ करताना खूप छान वाटते आणि खूप उत्साही येतो आणि कुणाच्या मदतीशिवाय तुम्ही या कुरडया करू शकता. न गोंधळता मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही कुरडया करून पहा, तुमच्याही कुरडया खूप छान होतील. आणि हा खपली गव्हांच्या कुरडयांचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही असेच कुरडया घरी बनवून खातील. आणि नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील.
बरेच सबस्क्रायबर्स मला कॉमेंट करतात, तुमच्या रेसिपी खूप युनिक असतात आणि खूप साऱ्या सिक्रेट टिप्सही असतात. अशा कॉमेंट करून सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रंगीबेरंगी कुरडया खूपच सुंदर दिसत आहेत. अशा रंगीबेरंगी कुरडया बनवून तुम्ही रुखवतामध्ये लग्नामध्ये देऊ शकता. इतक्या सुंदर आणि छान कुरडया पाहून कोण खुश होणार नाही बरे. कुरडया करताना घेण्याची काळजी म्हणजे कुरडयांचं पीठ थंड होऊ द्यायचं नाही, कारण एकदा पीठ जर थंड झाले तर कुरडया नीट बनत नाहीत, मग तुकडे तुकडे होतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चिका एवढेच पाणी घालायचे आहे, म्हणजे चीक बरोबर शिजतो, अगदी पातळही होत नाही, फार घट्टही होत नाही. कुरडया थोड्या सुकल्या की लगेच त्यांना पलटून घ्यायच्या आहेत. कुरडया पलटून झाल्यानंतर एक काम करायचे आहे, वाटीत ठेवलेलं कुरडयांचं शिजवलेलं पीठ खाऊन घ्यायचं आहे. खूपच अप्रतिम हे पीठ लागते आहे आणि तुम्हीसुद्धा हे नक्की टेस्ट करा. 2 ते 3 दिवस या कुरडया कडक उन्हामध्ये छान वाळवून घ्यायच्या आहेत आणि आता लगेचच या कुरडया आपण तळून पाहूया. तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कुरडईचा आकार अगदी चौपट झालेला आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी प्रत्येक रंगाची एक एक कुरडई मी तळून घेत आहे. कुरडईच्या मूळ आकारापेक्षा तिप्पट चौपट कुरडया बनतायत. तर मग यावर्षी तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात अशाच कुरडया करून पहा आणि कशा झाल्यात हेही मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि कुरकुरीत खुसखुशीत रेसिपीसोबत. Thank you.